मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये आत्महत्याच केल्याचं नमूद केलं गेलंय. दिशा सालियन आर्थिक बाबींमुळे अडचणीत होती. वडिलांच्या दुसऱ्या अफेअरमुळे वडिलांना दिशा पैसे देऊन थकली होती. दिशानं वडिलांच्या विवाहबाह्य संबंधांबद्दल मित्रांना सुद्धा सांगितलं होतं. या गोष्टींच्या तणावातून दिशानं आत्महत्या केल्याचा निष्कर्ष मालवणी पोलिसांनी काढला आणि मालवणी पोलिसांच्या आधीच्या क्लोजर रिपोर्टमध्ये तसं नमूद सुद्धा केलेलं आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये आता आणखी एक नवा ट्विस्ट समोर आलाय. आर्थिक अडचणीत दिशा सालियन होती आणि याच तणावातून तिनं आत्महत्या केल्याचा निष्कर्ष मालवणी पोलिसांनी काढला. त्यांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये तसं नमूद करण्यात आल्याचं समजतंय. दिशा सालियनच्या वडिलांचे विवाहबाह्य संबंध होते आणि यामुळेच वडिलांना पैसे देऊन दिशा थकली होती. याबाबत तिनं आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगितलं होतं असं समजतंय. आणि एकंदरीत याच सगळ्या आर्थिक विवंचनेतून तिनं आत्महत्या केल्याबद्दल आता निष्कर्ष पोलिसांनी काढल्याचं समजतंय. मालवणी पोलिसांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये तसा दावा केलाय. दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये आता हा एक नवा अँगल समोर येतोय. आर्थिक बाबींमुळे दिशा अडचणीत होती. वडिलांच्या विवाहबाह्य संबंधांमुळे दिशा सालियन आर्थिक अडचणीत होती आणि याच आर्थिक तणावातून, आर्थिक विवंचनेतून दिशानं आत्महत्या केल्याचं मालवणी पोलिसांनी आपल्या क्लोजर रिपोर्टमध्ये नमूद केलेलं आहे. दिशाच्या वडिलांचे विवाहबाह्य संबंध होते आणि या संदर्भात तिला सातत्यानं आर्थिक मदत त्यांना द्यावी लागत होती आणि याच विवंचनेतून तिनं हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे असा दावा क्लोजर रिपोर्टमध्ये पोलिसांनी केलाय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. धनंजय, काय नेमकं पोलिसांचं या सगळ्या संदर्भात म्हणणं आहे? क्लोजर रिपोर्टमध्ये नेमकं काय नमूद केलेलं आहे?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर या क्लोजर रिपोर्टमुळे आता या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळीच दिशा मिळालेली पाहायला मिळते, कारण की या क्लोजर रिपोर्टमध्ये असं लिहिलेलं आहे की दिशा सालियनचे वडील जे होते त्यांचं विवाहबाह्य संबंध होते, त्यामुळे ते वेळोवेळी जे आहेत ते दिशाकडे पैशाची मागणी करत होते आणि या सगळ्याच्या दबावापोटी तिने या सगळ्याच्या दबावामुळे, या सगळ्या गोष्टीच्या प्रेशरमुळे दिशाने जे आहे ते आत्महत्या केल्याचं सुद्धा या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलं गेलेलं आहे.
हम्म हम्म
एकीकडे आपण जर संपूर्ण या प्रकरणात सुरुवातीपासून पाहिलं तर एका राजकीय व्यक्तीचं नाव असेल, त्याचबरोबर इतर काही जणांची नावं ही या संपूर्ण प्रकरणात चर्चेमध्ये पाहायला मिळत होती.
हम्म
मात्र आता दिशा सालियनच्या वडिलांनी याआधी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, न्यायालयात हे प्रकरण होतं. त्यानंतर नुकतंच काही दिवसांपूर्वी त्यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली, त्यांच्या वकिलांनी या सगळ्यामध्ये राजकीय व्यक्तींवर आणि काही व्यक्तींवर आरोप केलेले आपल्याला पाहायला मिळाले.
हम्म
या थेट नावं घेतली गेली होती आणि असं सगळं असताना आत्ताचा जो क्लोजर रिपोर्ट जो मालवणी पोलीस स्थानकात मध्ये आहे, त्या क्लोजर रिपोर्टमध्ये या संपूर्ण तिच्या वडिलांचं दुसरे व्यक्तीशी संबंध होते आणि त्यावेळेस त्या व्यक्तीला पैसे देण्यासाठी तिचे वडील जे आहेत ते दिशाकडून पैसे मागत होते आणि वेळोवेळी हे पैसे द्यावे लागत होते आणि या सगळ्या दबावापोटी, या सगळ्या गोष्टीमुळे तिने आत्महत्या केल्याचं म्हटलं गेलं.
हम्म.
ही सगळी माहिती दिशाच्या जवळच्या मित्रांकडून हे पोलिसांना मिळालेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामुळे आता या संपूर्ण प्रकरणालाच एक वेगळी दिशा मिळालेली कुठेतरी पाहायला मिळते.
हम्म.
त्यामुळे नेमकं आता या सगळ्या गोष्टीमध्ये पोलीस पुढचा तपास कशा पद्धतीने करतात, आता दिशा सालियनच्या वडिलांची सुद्धा चौकशी केली जाणार का या सगळ्या प्रकरणात, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म. हम्म.
रिद्धी.
जी, या या सगळ्या दरम्यान आता नेमकं जसं धनंजय तुम्ही म्हणताय की कशा पद्धतीनं पोलीस आता या सगळ्या गोष्टीची दखल घेत आहेत हे पाहावं लागेल आणि मुख्य म्हणजे दिशाच्या वडिलांची या सगळ्या संदर्भात चौकशी होते का? दिशा सालियन यांच्या वडिलांचे वकील निलेश ओझा सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. निलेश ओझाजी, सध्या आपण बातमी पाहतोय ही की आर्थिक विवंचनेमधूनच तिने आत्महत्या केल्याचा निष्कर्ष पोलीस काढतायत. वडिलांच्या विवाहबाह्य संबंधांबाबत त्यातून आलेल्या आर्थिक विवंचनेबाबतचा उल्लेख या क्लोजर रिपोर्टमध्ये असल्याचं म्हटलंय.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मॅडम,
हम्म.
ती क्लोजर रिपोर्ट
हम्म.
न्यायालयात सबमिट झाली नाही आणि दिशाच्या वडिलांना त्याची कॉपी दिली नाही, जे मॅन्डेटरी आहे लॉ नुसार आणि हायकोर्टाच्या गाईडलाईन नुसार.
हम्म. हम्म.
तरी तरी फार बरं झालं त्यांनी हा विषय काढला, आम्ही त्यांचे आभारी आहोत.
हम्म. हम्म.
आता दुसरी गोष्ट,
जी.
ही जे क्लोजर रिपोर्टमध्ये त्यांनी जे व्हर्जन सांगितलं आहे
हम्म.
ते खोटं कसं आहे हे सिद्ध करणारे काही खास व्हिडिओ
हम्म.
त्याच लोकांचे ज्यांच्याबद्दल हे बोलतायत त्यांचेच व्हिडिओ आम्ही आज दुपारी प्रेस प्रेस मीटमध्ये रिलीज करणार आहोत.
हम्म. हम्म.
नंबर तीन, सुप्रीम कोर्टानं स्पेसिफिक गाईडलाईन दिली आहेत की ती जी क्लोजर रिपोर्ट आहे ती एकशे चौऱ्याहत्तर सीआरपीसीची आहे, ऍक्सिडेंटल डेथ रिपोर्टची.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्यांच्या वडिलांनी तक्रार दिली आहे ती एकशे चोपन्न सीआरपीसी म्हणजे गुन्हा दाखल करण्याकरता गँगरेप आणि मर्डरचा. तर याचा जो तपास होईल एकशे चोपन्नचा, या तपासाला त्या क्लोजर रिपोर्टच्या आधारे कोणताही अडथळा येणार नाही.
हम्म.
That closure report has no legal value, त्याला काही कायदेशीर अधिकार मान्यता नाही असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं आहे.
हम्म.
हा, आता हे याच्या आता हे काय झालं माहित आहे का, काल पोलीस आयुक्त कार्यालयात दिशाचे वडील जे गेले आणि त्यांनी सांगितलं की हे एस आय टी टाळमटाळ करते, पंधरा महिन्यापासून टेबल टेनिस खेळते.
हम्म. जी. हम्म.
तर त्यांना ते सीन रिकन्स्ट्रक्शन करायला सांगा. चौदाव्या माळ्यावरून एक तशीच बॉडी बनवून खाली टाका, मग ती सरळ खाली पडते की जी यांनी स्टोरी बनवली होती ती अशी वीस फूट पंचवीस फूट दूर जाऊन हवेत उडून तिकडे पडते.
हम्म.
ते सगळ्या पत्रकारांसमोर सीन रिकन्स्ट्रक्शन करा असा आमचा अर्ज होता.
हम्म, हम्म.
जॉईंट सीपी कमिशनर साहेबांनी सांगितलं ठीक आहे, कमिशनर साहेबांशी बोलून मी जे काही डायरेक्शन द्यायचे ते देईल त्यांना.
हम्म.
त्याच्यामुळे घाबरून जाऊन लक्ष विचलित करण्याकरिता अशा गोष्टी समोर आणल्या. पण ठीक आहे, फार बरं आहे, त्यांनी काहीही आणू द्या, ते जेवढे अशा गोष्टी आणतील त्याच्या अगेन्स्टचं साऊंड आम्ही एक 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 इन्स्टॉलमेंटमध्ये बाहेर आणत जाऊ.
हम्म. हम्म. जी निश्चित.
ठीक आहे ना, thank you.
Nilesh sir धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण Pudhari Newsला दिलीत यासाठी. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी धनंजय यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. धनंजय, आपण नुकताच निलेश ओझा जे वकील आहेत दिशाच्या वडिलांचे त्यांच्याशी सुद्धा बोललो. त्यांचं असं म्हणणं आहे की याला काही लीगल व्हॅल्यू नाहीये, कारण सुप्रीम कोर्टाकडून तसं म्हटलं गेलंय आणि मुख्य म्हणजे कॉपी सबमिट झाली नाहीये. दिशाच्या वडिलांकडे सुद्धा अशा प्रकारचं कुठलं डॉक्युमेंट आलं नाही असं या वकिलांचं म्हणणं आहे.
रिद्धी, आता या सगळ्या संदर्भात त्यांच्या वकिलांनी उत्तर दिलं. मात्र हा मालवणी पोलीस पोलिसांचा हा क्लोजर रिपोर्ट आहे आणि या क्लोजर रिपोर्टमध्ये या गोष्टीचा उल्लेख केला गेला आहे.
हम्म.
खरं तर पहिली बाब ही महत्त्वाची की या क्लोजर रिपोर्टमध्ये हा उल्लेख केला गेला आहे. आता हा क्लोजर रिपोर्ट सबमिट केला का नाही केला, आता हे दिशा सालियन प्रकरणातले जे वकील आहेत तिच्या वड सतीश सालियन यांच्या बाजूने जी हे संपूर्ण केस लढतायत ते ओझा नावाचे जे वकील आहेत ते ही सगळी माहिती सांगतात की तो सबमिट झाला नाही.
जी.
मात्र या सगळ्या सं संदर्भात पोलिसांकडे सुद्धा अधिकृत माहिती असेल, कारण की हा क्लोजर रिपोर्ट का सबमिट झाला नाही किंवा हा सबमिट केला असेल तर यावर काय पुढे प्रक्रिया झाली या सगळ्या संदर्भात पोलीस उत्तर देऊ शकतील खऱ्या अर्थाने. मात्र एक महत्त्वाचं म्हणजे की दिशा सालियन हिचा मृत्यू झाला, त्यानंतर सामूहिक बलात्कार झाला तिच्यावर, अशा सगळ्या गोष्टी सर्वप्रथम समोर आल्या आणि त्या सगळ्या संदर्भात न्यायालयात ही प्रक्रिया गेली, तिच्या वडिलांनी याचिका दाखल केली, सगळं झालं.
हम्म.
गेल्या अनेक महिन्यांपासून हे प्रकरण सुरू असलेलं पुन्हा आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यानंतर यावर राजकीय आरोप प्रत्यारोप सगळ्यात मोठ्या प्रमाणात झालं.
हम्म. हम्म.
सध्या जे अधिवेशन झालं त्यामध्ये सुद्धा शेवटच्या काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा हा विषय बाहेर आलेला पाहायला मिळाला. सभागृहात हा विषय मांडला गेला होता. अशी बऱ्याच गोष्टी या प्रकरणात घडत असताना दिशा सालियनच्या वडिलांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली.
जी.
या सगळ्या संदर्भात एस I T चौकशी सुरू आहे, ती योग्यरित्या काम करत नाहीये. पुन्हा एकदा नव्याने एस I T चौकशीची मागणी सुद्धा करण्यात आली होती.
हम्म.
त्यानंतर या सगळ्या प्रकरणात वेगवेगळे जे आहे ते गोष्टी समोर येताना पाहायला मिळत होतं. मात्र आत्ताचा जो क्लोजर रिपोर्टमधलं जे आहे हे महत्त्वाचं आहे, कारण की तिच्याच वडिलांचे हे बाहेर अनैतिक संबंध होते किंवा विवाहबाह्य संबंध होते, त्यामुळे पैशाची मागणी केली जात होती तिच्या वडिलांकडे आणि त्यामुळे तिचे वडील हे तिच्याकडे पैशाची मागणी करत होते.
हम्म.
खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर दिशा जी आहे ती एक मॅनेजर होती, वेल एज्युकेटेड होती आणि या सगळ्या गोष्टी असताना ती त्या सगळ्या तिच्या उदरनिर्वाहातून तिच्या वडिलांना पैसे देत होती.
जी.
मात्र हे ओझं जे आहे ते तिच्यावर वाढत गेलं कुठेतरी आणि त्यानंतर तिला हे सगळं झेपलं नाही आणि तिने आत्महत्या केल्याचं असं या सगळ्या क्लोजर रिपोर्टमध्ये असलेली माहिती सध्या आपल्याला मिळते आणि यामध्ये ही सगळी माहिती तिच्या मित्रांकडून मिळालेली आहे.
जी
त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात त्यांची भूमिका त्यांच्या वकिलांनी मांडलेली आहे. थोडक्यात आता या सगळ्या संदर्भात खऱ्या अर्थाने दिशा सालियनचे वडील सतीश सालियन नेमकी काय भूमिका घेतात किंवा त्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा पाहावं लागेल.
हम्म
आणि त्याचबरोबर इतरत्र आता यावरून पुन्हा एकदा नव्याने राजकीय आरोप प्रत्यारोप होतील, कारण की आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांचं नाव या संपूर्ण प्रकरणात येतं. त्यामुळे आता शिवसेनेकडून म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेकडून आता या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया येतील रिद्धी, त्यांचं म्हणणं काय नेमकं, कारण की जेव्हापासून हे <clears throat> प्रकरण सुरू झालं त्यावेळेपासून आदित्य ठाकरे यांचं नाव हे चर्चेत होतं, पहिल्यापासून चर्चेत होतं.
हम्म हम्म अगदी अगदी आणि त्याच्यामुळे आपण कालच्या उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेदरम्यान सुद्धा बघितलं की त्यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात भाष्य केलेलं होतं.
आरोप.
त्याच्यामुळे आता हा जो क्लोजर रिपोर्ट मालवणी पोलिसांचा चर्चेत येतोय त्याच्यामुळे या प्रकरणाला नेमकं काय वळण मिळतंय पाहावं लागेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी धनंजय.